नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वी मराठी या विषयाचं प्रकरण 7वे अण्णा भाऊंची भेट याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे नातेसंबंध लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न पाहूया. विठ्ठल उमप आणि भिकाजी तुपसौंदर यांच्यातील नातेसंबंध आहे मित्र मित्र. उत्तर लिहायचं आहे मित्र मित्र. आता आपण यामधील दुसरा आ हा उपप्रश्न पाहूया. जयवंतबाय आणि अण्णाभाऊ साठे यामधील नातेसंबंध आहे पत्नी पती. अशा प्रकारे याचं उत्तर लिहायचं आहे. आणि यामधील आता शेवटचं पाहूया ई, अण्णाभाऊ आणि गॉर्की यांच्यामधील नातेसंबंध आहे शिष्य गुरु. अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न संपलेला आहे. आता पाहूया दुसरा प्रश्न. आकृत्या पूर्ण करा. यामध्ये अ आहे अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व विशेष आणि ह्या चौकटीत उत्तर लिहून आता आपण आकृती पूर्ण करूया. प्रसिद्ध साहित्यकार, दुसरं विशेष साधी राहणी, तिसरं लिहूया उच्च विचार आणि शेवटचं लिहूया दीनदुबळ्यांच्या जगात राहणारे. अशा प्रकारे अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व विशेष लिहून आपण आकृती पूर्ण करूया. आता पाहूया पुढची आकृती. झोपडीतील वास्तव हे आपल्याला लिहायचं आहे. यामध्ये सुविधांचा अभाव, थंडीत कुडकुडत बसावं लागणे, दुःख झेलणारी माणसे आणि शेवटचं उपाशी पोटाने जगणारी माणसे. अशा प्रकारे आकृती काढून पूर्ण करायची आहे. आता आपण प्रश्न तिसरा पाहूया. एका शब्दात उत्तरे लिहून चौकट पूर्ण करा. त्यामधील अ आहे अण्णाभाऊ साठे यांचे राहण्याचे ठिकाण. याचं उत्तर आपल्याला या समोर चौकटीत लिहायचं आहे चिरागनगर. दुसरं पाहूया आ, विठ्ठल उमप यांच्यासमोर अण्णाभाऊंनी मिळालेले कथेचे मानधन ट्रान्झिस्टर. आणि ई आहे अण्णांच्या कादंबऱ्या अनुवादित झाले ते शहर. याचं उत्तर आहे मॉस्को. अशा प्रकारे याची उत्तरे लिहायची आहे. आता आपण पुढचा प्रश्न चौथा पाहणार आहोत. उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे अण्णाभाऊंच्या राहणीमानाचे वर्णन तुमच्या शब्दात करा. तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहायचे आहे. ते अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेले आहे. सर्व काही वाचून दाखवत नाही, तुम्हालाही कंटाळा येईल आणि व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहून दिलेली आहे, ती व्यवस्थित वाचून वहीत लिहून घ्या. सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिलेली आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा.
प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते पाहून उत्तरे लिहा. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सरावासाठी प्रश्नपत्रिकाही दिल्या जातात. तुम्ही सबस्क्राईब केले म्हणजे तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकाही पाहायला मिळतील आणि परीक्षेच्या आधी व्यवस्थित अभ्यास होईल, सराव होईल. त्यामुळे आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता पुढचं आहे खेळूया शब्दांशी. इथं काही वाक्य दिलेले आहे, त्यांना विरामचिन्हांचा वापर करून ती वाक्य पुन्हा लिहायची आहेत. तर त्याचंही उत्तर तुम्हाला येथे दिलेलं आहे. विरामचिन्हांचा वापर करून हे उत्तर तुम्ही लिहायचं आहे. प्रत्येक वाक्य व्यवस्थित पाहून लिहून घ्या. पुढचा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. येथील वाक्य दिलेले आहे, त्याने मागे वळून बघितले, भावे प्रयोग. विज्ञानाने माणसाला दृष्टी दिली, भावे प्रयोग. तो नेहमी नवे संकल्प करतो, कर्तरी प्रयोग. अशा प्रकारे प्रकार ओळखायचे आहे. आता पुढे आपल्याला कर्तरी, कर्मणी व भावे या प्रयोगांची प्रत्येकी 5-5 वाक्य तयार करायचे आहे. तर तुम्हाला प्रत्येक प्रयोगाची येथे 5-5 वाक्य तयार करून दिलेली आहे, ती तुम्ही लिहून घ्या. पाठाखालील व्याकरणामध्ये हे प्रश्न आहे आणि ही त्यांची उत्तरे आहेत. आता शेवटी तुम्हाला एक उतारा दिलेला आहे, त्याचा तुम्हाला समजलेला अर्थ आपण वाचून सारांश रूपाने पुन्हा लिहायचा आहे. त्याचंही उत्तर तुम्हाला मी इथे दिलेलं आहे, ते उत्तर पाहून व्यवस्थित लिहा. अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.